त्या वायफायच्या वायरला ब्लँकेट गुंतलं होतं. ते वायफायच्या वायरला करंट नव्हता, पण त्याच्या शेजारूनच ना हाय टेन्शनची वायर गेली होती. त्याच्यामध्ये अंतर असं बरंच होतं, पण रोड मोठा असल्यामुळे, जड असल्यामुळे रॉडचा तोल मागे त्या हाय टेन्शनच्या वायरवरती गेला. इलेक्ट्रिक शॉकमध्ये मी माझे गमावले दोन्ही हात. वाईट वेळ पाहून तिने कधीच नाही सोडली साथ. 7 वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकटं आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून माझ्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरोधात जाऊन तिने प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या या कलियुगात मी खरंच नशिबान आहे. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
त्यांचा ॲक्सिडेंट होऊन पण ते स्वतः खचले नाही. मला पण असं वाटत होतं की त्यांना शेवटपर्यंत साथ द्यायचं, काही झालं तरी त्यांची साथ सोडायची नाही. त्यांना त्यांच्या हात गमावले ही खंत कुठंच भासून द्यायची नाही.
आपले जे विचार असतात ना, देवाचे विचार आपल्यापेक्षा पण काहीतरी मोठे देण्याचे असतात नाही का. त्यामुळे छोट्या छोट्या कारणावरून आपण असं नाही का, आज माझ्या मनासारखं आज झालं नाही, तसं झालं नाही, त्यावर नाराज होतो, चिडचिड करणं. म्हणजे देवाचा प्लॅन आपल्यापेक्षा पण काहीतरी खूप भारी असतोय.
आम्ही कोणाला सांगत नाही की प्रेम करा, प्रेम केलं तर शेवटपर्यंत साथ द्या, कारण की पैसा बघून प्रेम करू नका.
माझं नाव रोहन संदीप मांजरे. ऑस्कर कट्ट्यावर तुमचं स्वागत आहे. माझं लहानपण पूर्ण मामाकडे गेलं. मी पैलवान होतो, म्हणजे माझे मामा पैलवान होते. मी सातवीला असताना मामाकडे शाळेला आलो. त्यानंतर मला पैलवानकीची आवड लागली. सातवीपासूनच मी आमच्या गावाकडच्या तालमीत आमचे मामाच असतात ते कुस्त्या शिकवायचे. हळूहळू कुस्तीला चांगलं होत असतानाच नववीला असताना माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे घरची परिस्थिती माझे मामाची पण एवढी चांगली नव्हती आणि माझी पण एवढी चांगली नव्हती. घरी वडील शेतीच करायचे आणि मामा पण शेतीच करायचे. मामा शिक्षक आहे आमचे. नंतर माझं नववीनंतर कुस्तीला मी अजून चांगलं होत गेलो. त्याच्यानंतर माझा तालमीचा खर्च पूर्ण माझ्या मामांनीच केला. तालमीत मी पुण्याला मामासाहेब मोळे तालमीमध्ये होतो. आणि दहावीपर्यंत मी शाळेला इथंच होतो माझ्या मामाकडं. आणि 11वीला पण आमचं इथं कॉलेज आहे. कॉलेजमध्ये सेजलची माझी ओळख झाली. 11वीपासून आम्ही सोबत आहे, बोलतो आहे एकमेकांसोबत. आमचं हे 7 वर्षांचं रिलेशन होतं. आणि तालमीत असताना कुस्तीला चांगलं होतो. 2024 साली माझी महाराष्ट्र केसरीला निवड झाली होती पुणे जिल्ह्यातून. कुस्तीचं म्हणजे माझं ज्यावेळेस कुस्तीला चांगलं व्हायचं, चांगलं झालं तो त्याच वेळेस कुस्तीच्या माझ्या करिअरच्या सुरुवातीलाच माझा इलेक्ट्रिक शॉकमध्ये माझे हे दोन्ही हात गेले. त्यात माझी जगण्याची शाश्वती पण नव्हती, पण लाल मातीच्या कृपेने, बजरंगबलीच्या कृपेने, आपल्या सर्व लोकांच्या आशीर्वादाने मी तुमच्यासोबत आहे. ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये होतो, माझ्या घरची परिस्थिती एवढी चांगली नव्हती. तालमीतीला आमच्या काही मित्रांनी बॅनर बनवून टाकला होता. त्या बॅनरवरती जवळजवळ मला ना 18 ते 20 लाख रुपये जमा झाले होते. हॉस्पिटलला मला टोटल खर्च 25 लाखाच्या आसपास गेला होता. त्यातील जवळजवळ 70% खर्च सगळा बाहेरून लोकांनी मदत केली होती.
माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे माझी महाराष्ट्र केसरीला निवड झाली होती. आता महाराष्ट्र केसरीला 65 किलो वजनी गटातून निवड झाली होती. आता हे नॉर्मल लोकांना माहीत नसेल हे निवड होणे काय गोष्ट आहे, पण जे तालमीत आहे, पैलवान आहे, पैलवानकीमध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये, त्यांना माहिती असेल महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी निवड होणे हा किती मोठा आनंदाचा क्षण असतो आणि त्यासाठी किती स्ट्रगल असतं. आणि तेच महाराष्ट्र केसरीला मी नंतर हरलो स्पर्धेमध्ये, राज्यस्तरीय स्पर्धेला, पण निवड होणे हे पण खूप प्राऊड मुमेंट होती माझ्यासाठी, माझ्या मामांसाठी. पण हेच सर्व सुरू असताना, कुस्तीचं सुरू चालू असताना महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेला हरलो. पण नंतर मी गावाकडं कुस्त्यांचा सीझन चालू असतो आखाड्यांचा, त्यामध्ये पण माझ्या सर्व कुस्त्या चांगल्या होत होत्या, मी कुस्तीला चांगला फॉर्ममध्ये होतो. सीझन संपत असताना शेवट शेवट आहे ना, जून महिन्यामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंट असा झाला की वर वायफायची वायर होती, त्या वायफायच्या वायरला ब्लँकेट गुंतलं होतं आणि ते ब्लँकेट काढण्यासाठी रात्री 11:30 वाजता, 11 11:30ला माझा ॲक्सिडेंट झाला. ते गडबडीत माझ्या लक्षात आलं नाही, मी लोखंडाचा रोडच्या शेजारी पडलो होतो, उचलला. ते वायफायच्या वायरला करंट नव्हता, पण त्याच्या शेजारूनच आहे ना हाय टेन्शनची वायर गेली होती. त्याच्यामध्ये अंतर असं बरंच होतं, पण रोड मोठा असल्यामुळे, जड असल्यामुळे रोडचा तोल मागं त्या हाय टेन्शनच्या वायरवरती गेला आणि मला इलेक्ट्रिक शॉक लागला. म्हणजे हा जो काय लागला शॉक फक्त 1 सेकंदाचा होता, पण ती वायर हाय व्होल्टेज होती, 1100 व्होल्टची ती वायर होती. त्यात माझ्या हाताच्या नसा आतल्या पूर्ण बर्न झाल्या, बॉडी एका साईडने पूर्ण बर्न आहे. मला नंतर माझ्या मित्रांनी तिथं ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मित्रांनीच मला तिथं उचलून साईडला ठेवला. माझे मामा ते बिल्डिंगमध्ये शेजारी राहत होते, चुलत मामा विवेकानंद पडवळ, ते आले. त्यांनी रात्री मला हाय असं ते बनिलवरतीच होते, तिथून मला अर्धा तासात त्यांनी तळेगावला हॉस्पिटलमध्ये नेला. हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती पण ते सुरुवातीलाच गेल्या गेल्या सांगितलं, तुमचे पेशंटची आम्ही 100% खात्री घेत नाही. माझ्या मामांकडून मित्रांकडून तो फॉर्म भरून घेतला नाही का, की काय झालं त्या जबाबदारी आमची नाही, हे पेशंट आमच्याकडे असं असं आलेलं आहे, त्याची बॉडी एवढी बरं नाही. नंतर मग तिथं हात कट करायला सांगितले तळेगावमध्ये, तर घरच्यांना ते मान्य नव्हतं नाही, त्यांनी मग दुसरीकडे हॉस्पिटलला नेलं, पुण्याला सूर्य हॉस्पिटलला. तिथे पण 2-3 दिवस माझ्यावरती ट्रीटमेंट चालू होत्या, पण नाही ते सक्सेस झालं. हात शेवटी कटच करायला लागले, ते पण सांगितलं नाही तर त्यांनी असं पण सांगितलं जर तुम्ही जास्त टाईम केला तर अजून वरून कट करायला लागतील. त्यामुळे मग घरच्यांनी लवकर निर्णय घेतला, बरं झालं त्यांनी तो योग्य निर्णय घेतला, नाही तर माझ्या आज हात एवढे दिसतं एवढे पण नसते, ते आता अजून हे झालं असतं पॉयझन वगैरे. त्यामुळे मला वाटते जुलै महिन्यामध्येच माझं हाताचं ऑपरेशन झालं. ज्यावेळेस मला कळलं हात कट करायचं नाही का, म्हणजे मला माझ्या मामांनी सांगितलं, मामांना तर आधीच कळलं होतं हात कट करायचे आहेत, पण मामांनी काय मला सांगितलं नव्हतं. पण ज्यावेळेस फायनल डिसिजन झालं की हात कट करावेच लागतील, त्याशिवाय ऑप्शन नाही, नंतर मग मला मामांनी सांगितलं की असं असं झालं नाही का. मी मामांना म्हटलं नाही बिंदास करा, आपण जगतो हेच आपलं नशीब आहे. पण माझ्या मनात सेजलबद्दल असं काहीच डाऊट नव्हता ना की मला सोडून देईल की नाही का. मी ज्यावेळेस मला एक कळलं नाही हात कट करायचे, मी पहिला प्रश्न मामाने विचारला सेजलचे पप्पा ऐकतील का, कारण सेजल मला सोडणार नाही, मला 100% गॅरंटी होती. फक्त विचारलं सेजलचे पप्पा ऐकतील का. मामांनी मला सांगितलं हो आपण आहे सगळं करू, ती तुझ्यासोबत आहे, तू काय टेन्शन वगैरे घेऊ नको, आपण सगळे सोबत आहे.
मला यांचा ॲक्सिडेंट झाला हे मला माहीत नव्हतं. मी यांना 2-3 वेळा कॉल केला, यांनी काही रिसीव केला नाही. मग मी यांच्या मित्राला कॉल केला, कारण की ह्यांनी कॉल उचलला नाही तर मी यांच्या मित्राला विचारायची की हे कुठे काय. त्यांच्या मित्रांनी पण रिसीव कॉल केला नाही. त्याच्यानंतर ना मग मी सारखे कॉलच करत राहिले, त्यांनी काही उचलला नाही. मग तिकडूनच यांचा मित्र आहे सतीश पडवळ, तर त्याने मला कॉल केला आणि सांगितलं की त्याला करंट लागला आहे. मग मी त्याला विचारलं की कसं काय झालं काय, तो म्हटलं एवढं काय नाही आहे, थोडंच लागलं आहे. मला कळालं कळालं मी त्याच दिवशी इथं आलते म्हणजे ह्यांच्या रूमखाली. पण ह्यांनी नंतर कॉल करून मला सांगितलं की नको येऊ, बरं आहे मी, काय नाही एवढं झालेलं. मग दुसऱ्या दिवशी मी यांच्या बहिणीला पण कॉल केला, त्यांची बहीण म्हणली एवढं एवढं भाजले, एवढं एवढं हे झालेलं आहे. मग मी दुसऱ्या दिवशी लगेच हॉस्पिटलला गेले यांना भेटायला आणि हे बेशुद्ध म्हणजे झोपले होते. मी आवाज दिल्याच्या नंतर यांनी असे खटकन डोळे उघडले आणि त्यांना असं म्हणजे नाही का लय आश्चर्य वाटले की मी तिथं आले. मग नंतर ना मला म्हणले पाणी दे, मग पाणी वगैरे दिलं. बोलले मी त्यांना की नका टेन्शन घेऊ, काय नाही झालेलं एवढं असं तसं. मला ह्यांनी म्हणजे यांच्या मामांनी सांगितलं की त्यांचे हात कट करायचे, इथून बोलले होते मनगटापासनं, पण आपण प्रयत्न करू म्हटले, बोटं म्हणजे कट करायचं चाललंय असं. मग ह्यांनी मला कॉल करून त्याच रात्री सांगितलं की माझे हात कट करायचे. मग मी यांना म्हटलं ठीक आहे, करू दे त्यांना काय करायचे नाही का, आपण थोडी ना हात बघून म्हणजे एक हात बघून थोडी ना प्रेम केलं ना. म्हटलं जाऊ दे, करायचे त्यांना ते करू दे, तुम्ही उलट वाचता हेच लई आहे, हे बोलले मी त्यांना. मग ते पण म्हटले ठीक आहे, तुला काही प्रॉब्लेम नाही ना, मला उद्या भेटायला ये. हात कट करायच्या आदल्या दिवशी मला म्हटले उद्या भेटायला ये. मग मी त्यांना दुसऱ्या दिवशी लगेच त्या दिवशी भेटायला गेले. मग त्यांना पण बरं वाटलं की आली भेटायला. मला तरी सारखे म्हणत होते की बघ हात कट केले ते. मी म्हटलं जाऊ दे, नका टेन्शन घेऊ, काय नाही झालं एवढं. त्यांना पण बरं वाटलं.
ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला आणि नंतर मला कळालं हात कट करायचेत किंवा हात कट केल्यानंतर मी म्हणजे सुरुवातीपासून असं मला काही टेन्शन काही जास्त नव्हतं नाही का, कारण पहिलवान आधीपासून माझा माइंडसेट स्ट्रॉंग होता. मित्रपरिवार सगळा तसा माझ्यासोबत होता. सुरुवातीपासून मला माहीत होतं माझे मित्र मला कोणी अंतर देणार नाही. आणि त्यात सेजल होती, घरचे सगळे म्हणजे माझे वडील वारल्यानंतर पण आहे ना माझे नातेवाईक, मावशी, काका, चुलते, चुलत्यांचं पण खूप सहकार्य आहे. मग काकांचं पण, मामा तर लहानपणापासून मला सगळे मामा सांभाळतात ते. म्हणजे मला माहीत होतं की काही जरी झालं ना आयुष्यात इथून पुढे जरी तरी आपल्यासोबत सर्वजण आहे, मित्रपरिवार, सेजल, नातेवाईक. त्यामुळं मी सुरुवातीपासून एकदम रिलॅक्स होतो. म्हणजे माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत जे किस्से घडलेत, जे माझ्यासोबत राहते त्यांना माहिती आहे नाही का, पण त्यांना पण कधी पण तुम्ही विचारू शकता की नाही का ह्या पोराला कधी टेन्शनमध्ये बघितलं का. म्हणजे मी असा कधीच टेन्शनमध्ये नाही. जरी टेन्शन काय असलं तरी काय कुणाला दाखवायचं नाही, आपलं हसून खेळून नाही का. टेन्शन जरी घेतलं तरी काय असं म्हणजे प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाही. करंट नंतर पण आहे ना म्हणजे माझी रिकव्हरी एवढी फास्ट झालीत ना, मी जवळजवळ एक महिना कंटिन्यू बेडवर झोपून होतो. त्याच्यानंतर पण असं हॉस्पिटलमध्ये नॉर्मल थोडं थोडं चालायला शिकवलं नाही. नंतर घरी आल्यानंतर पण मला व्यवस्थित चालत येत नव्हतं, तेच धरून वगैरे चालायला लागायचं.
पण घरी आल्यानंतर माझी रिकव्हरी एकदम फास्ट झाली. मी माझ्या मामाकडे राहिलो होतो देवचे, माझे सख्खे मामा थोडे ते बाहेर राहतात तिथं गावापासून, ते फोटोग्राफर आहे. दोन मामा आहे मला सख्खे, एक मोठे पैलवान आणि बारके ते निखिल पडोळ म्हणून फोटोग्राफर, त्यांच्या घरी राहिलो होतो. माझं इथून म्हणजे मामाचं गाव आहे प्रॉपर, तिथून ते गाव जवळजवळ 15 एक किलोमीटर आहे. पण माझे मित्र रोज दिवसभर माझ्यापाशी देऊन बसायचे. मी ज्यावेळेस मामाच्याकडे होतो ना घरी, त्याला एकटं वाटायला नको म्हणून मित्र रोज दिवसभर माझ्यापाशी बसायचे. नंतर नंतर थोडं चालायला वगैरे शिकलो, मग ते मोठी गाडी वगैरे घेऊन यायचे, मला गाडीत बसून इकडे तिकडे बाहेर फिरायला न्यायचे नाही का, जसं एकटं वाटू नये. म्हणजे मला मित्रपरिवार एवढा भारी भेटला ना, म्हणजे मित्रपरिवाराच्या बाबतीत माझ्यासारखा सुखी समाधानी माणूस कुणीच नाही.
सगळे भेटायला जायचे, पण ते मला फोन करून म्हणायचे की तू आता उद्या भेटायला ये मला. मग मी लगेच जायची की ह्यांनी कॉल केलाय. घरून यायची, ह्यांनी फोन केला, भेटायला जायची, बसायचे, बोलायचे, त्यांना बरं वाटायचं तेवढंच बोलायचे दोघं पण. <laughs>
ॲक्सिडेंटमधून रिकवर झाल्यानंतर आता गावाकडे तर शेती करायचा काही विषयच नाही. आता मला हात नाही, वडील नाही आणि मम्मी तरी करून करून किती करणार ना. मग ते शेतीचे माझे चुलते सगळे बघतात. आणि त्यानंतर मग मामांनी मला, मामांची बिल्डिंग आहे आता भाड्याने, त्यांनी त्या बिल्डिंगमध्ये मला किराणा मालाचं हे दुकान टाकून दिलं. तर किराणा मालाचं दुकान चालू आहे आमचं आत्ता पण. आणि ते मी आता हे झाल्यानंतर पोरांसंग बाहेर हिंडायचो फिरायचोच ना, मग पोरं आपल्या असेच माझे व्हिडिओ काढायचा टाईमपास. मी आता गाडी वगैरे चालवायची, डेअरिंग करायचो, पोहायला जायचो, मग ते पोरं काढायचे व्हिडिओ माझे. ते लग्नाच्या आधी माझे व्हिडिओ काही जास्त एवढे व्हायरल झाले नाही. व्हिडिओ काढत राहायचे पोरं. आता लग्न एक व्हिडिओ माझा बैलाच उलटी उडी मारताना पाण्यामध्ये हात नसताना पण तो पण बऱ्यापैकी व्हायरल झाला होता. पण ते काय फॉलोवर वगैरे एवढे काही गेन होत नव्हते नाही का. पण खरोखरमध्ये जी लक्ष्मी पावलांनी माझ्या घरी आली, 9 तारखेला आमचं लग्न झालं. रात्री लग्न झाल्यानंतर घरी वरात डेडव्याचा तो कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर ते एक हे असतं गृहप्रवेश, त्यात बहीण दारा अडवती. ते तेव्हा जो मी उखाणा घेतला होता तो उखाणा असा होता, इलेक्ट्रिक शॉकमध्ये मी माझे गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून त्याने कधीच नाही सोडली माझी साथ. 7 वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकट आली, विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून मला तिच्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी माझं प्रेम स्वीकारलं. आजच्या कलियुगात मी खरंच नशीबवान आहे, घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे. मी असा उखाणा घेतला होता, ते मुलांनी व्हिडिओ काढला आणि दुसऱ्या दिवशी मला वाटतं काहीतरी 12-1 वाजता तो व्हिडिओ पोस्ट केला होता इंस्टाग्रामला. तो व्हिडिओ पोस्ट केला म्हणजे तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की संध्याकाळी ना 9-10 वाजता त्या व्हिडिओला 10 मिलियन प्लस व्ह्यूज होते. आता जे इंस्टाग्राम यूज करतात त्यांना माहीत असेल 10 मिलियन व्ह्यूज आहे म्हणजे काय चीज आहे, कारण शक्यतो एवढे व्ह्यूज जात नाही कोणत्या व्हिडिओला. म्हणजे अवघ्या एकाच दिवसात अख्ख्या महाराष्ट्राने आमचा व्हिडिओ पाहिला होता जवळजवळ. मग प्रत्येकाच्या तोंडामध्ये sejal rohan नाव होतं. म्हणजे ज्या दिवशी माझ्या घरी आले ना, मग त्याच दिवसापासून माझं पूर्ण लाईफ चेंज झालं. आज सोशल मीडियावर तुम्ही पाहू शकता माझे 100, मला वाटते 110-12 की काहीतरी फॉलोवर आहे. आणि आम्ही यूट्यूबला चॅनल ओपन केलं होतं, चॅनलचा मध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण सगळे आपल्या इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिलीच्या आशीर्वादाने परत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आणि आपला पहिला चॅनल परत चालू झालेला आहे. तो चॅनल पण चांगला ग्रो झालेला आहे. म्हणजे हे आल्यापासून ना एकच महिना आलेला आत्तापर्यंत, पण पूर्ण लाईफ चेंज झालेलं आहे. आज जवळजवळ प्रत्येकाच्या तोंडामध्ये सेजल रोहन हे नाव आहेतच.
माझं नाव सेजल मांडेकर मांजरे. मी एक मेकअप आर्टिस्ट आहे. 12वी झाल्याच्या नंतर मला मेकअपची खूप आवड होती. मी त्याच्यामध्ये करिअर करायचं असं ठरवलं, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं. त्याच्यानंतर मी मेकअपचे क्लास केले आणि मेकअप आर्टिस्ट म्हणजे मी ऑर्डर वगैरे सगळं घेत होते. मी माझ्या पायावरती उभे होते. आमचं सगळं सुरळीत चाललं होतं. त्याच्यानंतर यांचा ॲक्सिडेंट झाला. माझ्या मनात त्यांना सोडायचा विचार कधीच आला नाही. मला एवढंच वाटत होतं की ते एवढ्या संकटातून म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट होऊन पण ते स्वतः खचले नाही. मला पण असं वाटत होतं की त्यांना शेवटपर्यंत साथ द्यायचं, काही झालं तरी त्यांची साथ सोडायची नाही. त्यांना त्यांच्या हात गमावले ही खंत कुठंच भासून द्यायची नाही. त्याच्यानंतर ना आमचं लग्न झालं आणि इतके आम्ही व्हायरल झालो. आम्हाला असं वाटलं, स्वप्नातसुद्धा असं वाटलं होतं की आम्ही एवढे व्हायरल होईल आणि एवढे व्हायरल झालो. सगळ्या प्रेक्षकांनी आम्हाला खूप उचलून धरलं. त्याच्यानंतर ना आमचं तो उखाणा तुम्हाला तर माहितीच आहे, तो उखाणा खूप व्हायरल झाला. त्याच्यानंतर ना जेजुरीची व्हिडिओ पण खूप व्हायरल झाली.
त्याच्यानंतर आम्ही अशा लग्नाच्या मग ज्या जुन्या व्हिडिओ होत्या ना लग्नाच्या, त्या टाकीत गेलो तर सगळ्या व्हिडिओ खूप खूप व्हायरल झाल्या. आणि फक्त जवळजवळ एकच महिन्यात आहे ना माझे 100K plus म्हणजे 1 लाख प्लस फॉलोवर झालेले. आणि यूट्यूबचं आमचं चॅनल आहे love story Rohan Sejal Marathi couple म्हणून चॅनल आहे आमचं. ते चॅनल पण एवढं ग्रो झालं ना एकाच महिन्यात, म्हणजे विचार पण करू शकत नाही. लोक कितीतरी वर्ष ते चॅनलसाठी हे करतात. आमचं बघताय ना फक्त 15 दिवसात 60,000 सबस्क्रायबर झाले ते. मी माझ्या आयुष्यातील जे माझं पैलवानकीची कारकीर्द होती, म्हणजे आता त्यात महाराष्ट्र केसरीला निवड झाली, म्हणजे जे पैलवानकी ते त्यांना तर माहीत असेल ही काय जोड होती याची नाही का. 65 किलोला माझी निवड झाली होती. मी गावाकडचे मैदानी पण खूप खेळलेलो आहे. मैदानी कुस्त्या म्हणजे स्पर्धेचं माझं काय एवढं नव्हतं, मी मैदानी कुस्तीला चांगलो होतो आणि निकाल डाव, निकाल आणि उलटी डाव ही माझी खासियत होती. आता जे पैलवान आहे त्यांना माहीत असेल निकाल आणि उलटे डाव. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या घरातला ट्रॉफी वगैरे बघितला असेल. माझ्याकडं एवढी मोठी जोड नव्हती, पण तरी पण माझ्याकडे 3-4 गदा आहेत आणि ट्रॉफ्या भरपूर आहे, मेडल वगैरे नाही असे नॉर्मल स्पर्धेचे, इकडे गावाकडच्या छोट्या छोट्या स्पर्धांचे. म्हणजे पैलवानकीमध्ये मी चांगलो होतो, पण आयुष्यात त्या चुका सगळ्यांकडूनच घडतात, पण माझ्याकडून चूक जी घडली ती चुकीच्या ठिकाणी घडली. आता चुका तर सर्वांकडूनच होतात, पण माझी चूक मला जास्त महागात पडली. पण त्याच्यानंतर पण मी त्यात खचून न जाता, न डगमगता परत माझ्या बायकोच्या, माझ्या मित्रांच्या साथीने, मामांच्या, मावश्या, काका, चुलते सर्वांच्या साथीने आज व्यवस्थित आहे एकदम. आणि सोशल मीडियावरती पण तुम्ही खूप सपोर्ट करताय, सर्वांचे खूप खूप आभार.
आम्ही कोणाला सांगत नाही की प्रेम करा, प्रेम केलं तर शेवटपर्यंत साथ द्या, कारण की पैसा बघून प्रेम करू नका. आजकाल अशा खूप मुली की थोडा पैसा कमी पडला की मुलांना सोडून जातात, मुलं त्यामुळे डिप्रेशनमध्ये जातात. आपण त्यांना साथ दिली तर ते काय पण करू शकतात. त्यामुळं मी आधी कधीच अपेक्षा यांच्याकडून केली नाही की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, कारण की मी स्वतः माझ्या पायावरती उभी होते.
आणि मला माहिती होतं की ते मला कोणत्याच गोष्टीची कमी पडून देणार नाही, नाही का. ते आहे हेच माझ्यासाठी खूप होतं. कारण की त्यांनी मला असं म्हणजे त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन दिलं की तू हे कर, तू करू नको, हे कधीच काही म्हटले नाही, तू पुढं जा. आणि त्या म्हणजे त्यांच्यात लाल मातीची जिद्द आणि चिकाटी खूप आहे की ते स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतात. त्यामुळं आणि मुलींना मला सांगायचं आहे की आजकाल असं चालू आहे की थोडा पैसा कमी पडला की लगेच हा सोडायचा, दुसरा धरायचा. अरे स्वतःच्या पायावरती तुम्ही उभं राहा ना. ते तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं असाल तर तुम्हाला त्या पैशाची गरज पडणारच नाही. आपण आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. आणि तुम्ही एखाद्या मुलाला धीर दिला, जसं नाही का मी यांना असं कधीच बोलले नाही की मला सगळं पाहिजे, त्यामुळे त्यांना पण कशाचं टेन्शन आलं नाही की नाही का अपेक्षा कधी केलीच नाही. म्हणजे त्यांना माझ्यावरती एवढा विश्वास होता की मी कोणत्याही परिस्थितीत त्यांना सोडून जाणार नाही. तुमचा विश्वास असू द्या ना की म्हणजे नाही का तुम्हाला म्हणजे कोणाचा तरी तुमचा विश्वास पाहिजे की मला कोणत्याच परिस्थितीत सोडून जाऊ शकत नाही. पोरगा पण तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही. मुलींनो त्यांना साथ द्या आणि शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहा.
माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे 9 तारखेला गेल्या महिन्यात आमचं लग्न झालं. म्हणजे लग्न होणार होते मला माहीत होतं, पण 7 वर्षांचं जे आमचं स्वप्न होतं त्यात जे काही स्ट्रगल होतं आमचं, त्यानंतर लग्न होणं नाही म्हणजे एकमेकांसोबत असणं कंटिन्यू, म्हणजे हा काय आनंद असतो ज्यांचं प्रेम सक्सेस झालेलं त्यांना माहीत असेल. आणि माझा आनंद तर ह्या परिस्थितीत म्हणजे सांगूच शकत नाही शब्दात, एवढा आनंद आहे मला. माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण आत्ता माझं लग्न झालं हाच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे. कारण आमचं 7 वर्षाचं जे प्रेम होतं, जे स्ट्रगल होतं, सुरुवातीचं स्ट्रगल ते तर वेगळंच, पण माझ्या ॲक्सिडेंटनंतर माझ्या आयुष्याला पूर्णपणे वेगळंच वळण मिळालं होतं. पण त्यात पण हिने मला काही अंतर दिलं नाही, कधी सोडलं नाही. असं नाही की तिला ऑप्शन नव्हते, ती दिसायला पण सुंदर आहे आणि विशेष म्हणजे माझ्यापेक्षाही खूप मोठ्या घरातली आहे, म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे. तिने जर ठरवलं असतं तरी कोणत्या पण श्रीमंत मुलासंग हिने सहज लग्न हिचं केलं असतं किंवा झालं असतं, पण हिने मला कधीच अंतर दिलं नाही, कधी सोडलं नाही. ते मला कायम सांगायचे, रोहन तू घाबरू नकोस नाही का, मी तुझ्यासोबत आहे, मी तुझी कधीच साथ सोडणार नाही. मी तिला सांगितलं होतं की आता माझे हात पण कट केलेले, आता मी आयुष्यात पुढं काय काम करू शकेल नाही का, काय पैसा कमवेल हे ते. पण तीच मला सांगायची नाही का, तू खचू नकोस नाही का, मी तुझ्यासोबत आहे, आपण सर्व काही करू नाही का. आता आम्ही व्हायरल झालो हा भाग वेगळा आहे, पण आधी आम्हाला काय अशी आयडिया नव्हती की आम्ही व्हायरल होईल किंवा हे होईल. पण तिची तयारी होती माझ्यासोबत लग्न करायची. आमचं किराणा मालाचं दुकान आहे छोटंसं, म्हणजे आमचं छोटंसं घर लाईफ आमचं सुटसुटीत चांगलं चाललं असतं.
यांची जेव्हा महाराष्ट्र केसरीमध्ये निवड झाली तो क्षण माझ्यासाठी खूप आनंदाचा होता. मला एवढा अभिमान वाटत होत नाही यांचा, म्हणजे खूप भारी वाटत होतं की यांचं एवढ्या मोठ्या पैलवान म्हणून निवड झाली, म्हणजे आहे त्या याच्यामध्ये तरी. आणि त्याच्यानंतर ना आमचं लग्न झालं. जे 7 वर्ष आम्ही स्वप्न बघत होतो ते असं बघत म्हणजे नाही का जगायला भेटत होतं आम्हाला, असं स्वप्नासारखंच वाटत होतं. तो क्षण विसरू शकत नाही. आणि त्याच्यानंतर जे हे आमचे ह्या व्हिडिओ व्हायरल झाल्या अहो, स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आम्ही एवढे व्हायरल होऊ. खरंच खूप म्हणजे ते क्षण एकदम. आमचं लग्न झालं त्यानंतर ना आमची Lovestory बघून बरेच कॉल यांना आले. त्याच्यानंतर ना म्हणजे पोरी सोडून गेल्यात आणि डिप्रेशन असे लई पोरांनी यांना कॉल केले. आणि हे म्हणजे कॉल करून विचारत होते नाही का, दादा ती मला सोडून गेली, आता मी काय करू. ते सांगतील काय काय बोलत होते त्यांच्यासोबत.
मला बरेच कॉल येतात नाही का, दादा आमची गर्लफ्रेंड मला नाही, माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली, ते ऐकत नाही, किंवा नाही का ते दुसऱ्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे, घरचे ऐकत नाही, ते असं लय प्रश्न विचारतात मोकार. पण मला ना असं गर्लफ्रेंड सोडून गेलाच ना, मला तर काही वैयक्तिक अनुभव नाही, कारण जेव्हापासून मी 11वीला रिलेशनमध्ये आलो आणि 7 वर्षांनी आमचं लग्न झालेलं आहे. म्हणजे गर्लफ्रेंड सोडून गेली, हे झालं ते झालं, ब्रेकअप असला काही प्रसंग माझ्या आयुष्यात आलाच नाही. त्यामुळे मला त्या गोष्टीबद्दल काहीच अनुभव नाही. त्यामुळे मला कोणीही विचारू नका की नाही का माझी गर्लफ्रेंड सोडून गेली, आता आम्ही काय करू, हे ते नाही का.
आणि असं नाही की आमच्या दोघांची भांडणं नव्हती होत, आमच्या दोघांची लई भांडणं व्हायची भांडणं लई व्हायची. सोडून जायचं पण विचार करायचं पण जात नव्हतं, परत एकत्र यायचं बोलायचं, <laughs>
ते तेवढं पुरतं गरम गरम फ्लो फ्लोमध्ये नाही का की झालं ब्रेकअप, जातो आम्हाला संबंध संपलं येते, पण नंतर नॉर्मल परत सगळं होऊन जायचं.
परत आहे तसं परत बोलायचं, फोन केला की आहे
म्हणजे असं
आहे तसं बोलायचं आम्ही परत, काही काय झालंच नाही असं वागायचं दोघं पण.
भांडणं पण बरेच झाले आमचे, पण काही एवढं काय नाही, सगळं नॉर्मल होऊन जाते. आणि पोरगी जर प्रामाणिक असेल ना, किती भांडणं झाली किती काय झालं ना, म्हणजे ती कुठंच काय जात नाही. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की नाही का, पोरांनी पण दाखवून दिलं पाहिजे की नाही माझ्यामध्ये धमक आहे, मी हे करू शकतो ते करू शकतो नाही का. तुम्ही पैसे कमवणार नाही तर तुम्ही असंच इकडं तिकडं हिंडताय फिरताय आणि तुम्ही त्या मुलीकडून अपेक्षा धरताय नाही का की याने मला शेवटपर्यंत साथ दिली पाहिजे. तुम्ही टवाळक्या करीत हिंडत फिरत असल्यावर ती पोरगी तरी काय म्हणून साथ देईन. मुलांनी स्वतःची ओळख अशी तयार केली पाहिजे ना, मुलीच्या घरचे सुद्धा म्हणलं पाहिजे नाही का हा मुलगा सर्व गुण संपन्न आहे, यात काय कमतरता नाही, निर्व्यसनी राहा. मुलांनी पण आहे ना म्हणजे आपली जी सत्य परिस्थिती ती पूर्ण ना आधी म्हणजे जेव्हा आपण नाही का प्रेमाबद्दल बोलतोय ते जी घरची खरोखरची परिस्थिती आहे ती सांगितलं पाहिजे. नाही तर काही मुलांचं कसं असतंय, मोकार उगाच दिखावा करायचा, याची गाडी आणायची त्याची गाडी आणायची, कडक कपडे घालायची, गावात हिंडायचं फिरायचं नाही का, आणि घरी म्हणजे एकदम नॉर्मल परिस्थिती असते, राहिलं सुद्धा नीट हे नसतंय. आपण समाजात असं दाखवायचं नाही का मी लय मोठा आहे, माझ्याकडे हे माझ्याकडे ते, आणि मग जेव्हा मुलींना तुमची वास्तविकता कळते पण ते पण त्यांनी सोडून जाणं ते साहजिकच आहे मग नाही का. तुम्ही आधी त्यांना एवढे आश्वासन देता नाही का माझ्याकडे असं आहे तसं आहे हे ते, पण घरी काहीच नसतंय, मग त्या मुली पण सोडून जाणारच. आता आयुष्यात मी जे काही स्वप्न बघितले नाही का लहानपणापासून जे स्वप्न बघायचो माझं, म्हणजे जी मी स्वप्न बघितली होती ना ती सगळी आतापर्यंत सक्सेस असं काहीच नाही, सगळं उलटं पालटं होत गेलेलं आहे. म्हणजे आपण जो विचार करतो ना देव त्याच्यापेक्षा पण काहीतरी बाहेर घडवतो. आता माझं लग्न झालं आणि एवढं सोशल मीडियावरती व्हायरल झालं, आम्ही स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता.
म्हणजे आपलं जे असतं ना, आपले जे विचार असतात ना, देवाचे विचार आपल्यापेक्षा पण काहीतरी मोठे देण्याचे असतात नाही का. त्यामुळे छोट्या छोट्या कारणावरून आपण असं नाही का, आज माझ्या मनासारखं आज झालं नाही, तसं झालं नाही, त्यावर नाराज होतो, चिडचिड करणं. म्हणजे देवाचा प्लॅन आपल्यापेक्षा पण काहीतरी खूप भारी असतोय.
आम्ही दोघांनी जी स्वप्न पाहिली होती ती कधीच अशी म्हणजे सरळ झाली, म्हणजे जी स्वप्न पाहिली त्याच्या उलट सगळं घडत गेले. त्यामुळे असं स्वप्न बघण्याचा काही आता म्हणजे सोडूनच दिले स्वप्न बघणं. आणि हे पण आम्ही विचार केला नव्हता की एवढं फेमस होऊ, आणि स्वप्नांच्या सगळं पलीकडंच चालू आहे आता. त्यामुळे स्वप्न बघणं सोडून दिलेलं आहे. जे होईल आयुष्यात, जे घडन ते तसं तसं चलत राहायचं, म्हणजे नाही का आयुष्य जगत राहायचं.
म्हणजे जे घडेल ना, म्हणजे जसं जे समोर येईल नाही का, त्या परिस्थितीला सामोरं जायचं. आता आपण कसं एखादं म्हणतो नाही का, एखादं हे काय जनावर आहे, हे काय दगड पण पचवीन, तसं म्हणजे आयुष्यात कोणतं पण काही पण घटना घडू दे नाही का, आपण त्याच्यावर मात करून पुढे चालत राहायचं. ज्यावेळेस करंट लागला त्यावेळेस नाही म्हणजे ऑन the spot जेव्हा करंट लागला तो 1100 वोल्टचा करंट होता नाही का, त्यात शक्यतो कोणी जगतच नाही, मी जगलो. आणि ऑपरेशननंतर पण व्हेंटिलेटरवरती गेलो होतो नाही का. ऑक्सिजन आपल्याला जगायला लागतो तो 70-80% व्हेंटिलेटरवरती, 70, 80, 90, पण माझा ऑक्सिजन 5%वरती आलता आणि सगळं संपल्यात जमा होतं. ते आपण तो बोर्ड बघतो त्यात लाईन पण जवळजवळ 90% ती सरळ लाईन आली ना, आपण त्या पिक्चरमध्ये बघतो. ते मी तर काय अनुभवलं नाही, कारण मी कंटिन्यू 3 दिवस बेशुद्ध होतो आणि म्हणजे जवळजवळ ऑक्सिजन 5%वरती आला आणि मी गेल्यात जमा होतो नाही का. आता म्हणजे तेव्हा तर मला काय माहीत नव्हतं, पण आता घरी आल्यावर मला बाकीचे मित्र मग घरचे नातेवाईक सांगतात नाही का, मौत को छू के भी टक से वापस आ सकता हूँ और मैं आ गया.
सती सावित्रीच्या प्रेमापुढे यमालाही जोडावे लागले हात. देवा जरी रोहनरावांचे घेतले हात तरी सोडणार नाही मी त्यांची सात जन्म साथ.
आयुष्यात सर्व काही संपून पण डाव जिंकता येतो, फक्त आपले साथीदार कट्टर पाहिजे. धन्यवाद, तुम्ही आमचा प्रवास हा ऑस्कर कट्ट्यावर ऐकला आणि आमच्या लाईफमधील पुढील अपडेटसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा.